कोणत्याही क्षेत्रात नावलौकिक होणे सोपे नसते. त्यासाठी कठोर मेहनत आणि प्रामाणिकपणा असावा लागतो. समाजहिताची भूमिका घेऊन काम करणाऱ्या प्रत्येक माणसामागे समाज उभा राहत असतो. फक्त ती बघण्याची दृष्टी आपल्याकडे असावी लागते. त्यासाठी स्वतःला मातीत गाडून घ्यावं लागतं, तेव्हाच कसदार पीक जन्माला येतं. यशस्वी होणं असंच असतं. म्हणून कर्तृत्वाच्या पाऊलखुणा अशा सहजासहजी निर्माण होत नसतात, असे प्रतिपादन प्रसिद्ध लेखक डॉक्टर दत्ता कोहिनकर यांनी केले. सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, अहिल्या आरोग्य हेल्पलाईन व फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशन या संस्थांच्या सहाव्या वर्धापन दिनी शहरातील बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित महाआरोग्य सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. याप्रसंगी डॉक्टर उज्ज्वला हाके, भाजप डॉक्टर सेल प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब हरपळे, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, डॉक्टर प्रचिती पुंडे या सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
महाआरोग्य दोन हजार चोवीस हा जो पुरस्कार आज सगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना देण्यात आला, डॉक्टर असतील, ॲम्ब्युलन्सवरती काम करणारे असतील, कोविडमध्ये काम करणारे असतील, महाराष्ट्रातील समाजामध्ये काम करणाऱ्या सर्व राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील लोकांना हा पुरस्कार देण्यात आला. अतिशय चांगलं काम या ठिकाणी डॉक्टर रोहित बोरकर करतायत. गेले अनेक वर्ष लोकांना प्रेरणा देण्यासाठी समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना ते पुरस्कार देत आहे. आजही त्यांनी या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी, डॉक्टरांना आणि आरोग्यदूतांना हा पुरस्कार दिला. त्याबद्दल ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सर्वांचं आणि डॉक्टर रोहित बोरकर या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
महाआरोग्य सन्मान सोहळा Health Icon Awards twenty twenty four नुकतंच आज इथे पार पडलं. आदरणीय रोहित बोरकर यांची जी अहिल्या हेल्पलाईन ही फाउंडेशन आहे, यांनी अनेक लोकांचे इथे सत्कार घेतले, ज्यांनी ज्यांनी मेडिकल फ्रॅटर्निटीमध्ये काम केलेलं आहे, अलाइड फ्रॅटर्निटीजमध्ये काम केलेलं आहे, अशा सगळ्या लोकांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप आज इथे देण्यात आली. खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला, भरभरून त्याला प्रतिसाद होता लोकांचा. अनेक मान्यवर इथे उपस्थित होते या कार्यक्रमासाठी. व्यासपीठ चीफ गेस्टनी भरलेलं होतं अगदी आणि खूप अत्यंत आनंद व्यक्त करताना व्यक्त आनंद व्यक्त करताना छान वाटतंय मला की खूप सगळे हॉस्पिटल्स यांचे सहापेक्षा अधिक हॉस्पिटल्स इथे ओपन झालेले आहेत. पुढचा प्रवास आणि खूप चांगलं त्यांचं जे कार्य आहे त्यासाठी डॉक्टर प्रचिती पुंडे, मिसेस युनिव्हर्स ऑस्ट्रेलेशिया, मी एक डॉक्टर आहे, अनस्थेटिस्ट आहे आणि प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शन्सची ओनर पण आहे. आमच्या कंपनीतर्फे आदरणीय रोहित बोरकर यांना मनापासून भरभरून शुभेच्छा. असंच कार्य पुढे पुढे चालत राहू दे.
या प्रसंगी लेखक धनंजय झोंबाडे लिखित आयोजक डॉक्टर रोहित बोरकर जीवन प्रवासाचे आरोग्यदूत पुस्तकाचे आणि कार्यकारी संपादक राजू बनसोडे संपादित रक्षक रयतेचा विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. दरम्यान कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी पिंपरी चिंचवड येथील कांचन मूव्हीज प्रस्तुत घे ताल हा नृत्य आविष्कार कार्यक्रम उपस्थितांसाठी मेजवानी ठरला.
युवा निर्माते लेखक प्रवीण घरडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या नृत्य कार्यक्रमात तब्बल ऐंशी कलाकारांनी विविध प्रकारच्या सदाबहार गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. जीवन गौरव पुरस्काराने शांतीलाल मुथा यांचा सन्मान करण्यात आला, तर doctor Arvind Gehlot, doctor Pallavi Tiple, doctor Sanjay Joshi, doctor Chandrakala Patil, doctor Prithvi Vaiti, doctor Pravin Badhe, doctor Amita Manjare, doctor Siddharth Lavand, doctor Arvind Kharat, Ankush Ajbe, Shashi Anna Tingre, Jitendra Satav, Hitesh Bansode, Mukesh Gaikwad, Venkatesh Thakur, Syed Mustafa, Umesh Gaikwad, Pravin Gharde, Venkatesh Karsule, Vilas Kasurde, help riders group आणि आम्ही शाश्वत व सक्षम संस्था यांना सन्मानित करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकला पाटील, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आज माझं सत्कार जे आहे ते हेल्थ आयकॉन सुश्रुत या क्षेत्रामध्ये झालेलं आहे, सत्यशील ग्लोबल फाउंडेशन आणि अहल्या हेल्पलाईन असोसिएशनतर्फे. तर मी खूप आनंदित आहे आज हे अवॉर्ड घेताना आणि खरंच खूप असं बरं वाटतं की हे सगळे असोसिएशन आमच्याबद्दल विचार करतात. आणि हे अवॉर्ड जे आहे, it is not only my achievement, but it is you know the success, the behind behind this success, my parents, my in-laws, my husband, my child, who has been continuously supported me at all my decisions and all my steps, and they have been suffered uh, all the time because uh, I'm not able to give them much time. As gynecologists, every uh, my friends must be agreeing with me uh, that we are running all the time for our patients. We are thinking a lot about them, and uh, at the same time, uh, being a female, we have to think about our family also. So for the female, it is little difficult, and sometimes we are very depressed and frustrated also. But uh, because uh, such uh, appreciation, uh, we are really uh, you know uh, boosted up with a lot of energy to go forward and do such nice works uh, in the future. And I'm really thankful to Doctor Rohit Borkar and uh, Ahalya Helpline uh, Association. Thank
मेरा नाम अरविंद सिंह गहलोत है। अ, मैं हार्ट सर्जन हार्ट सर्जन हूँ मुंबई में। मुंबई की लगभग सभी hospitals like Wockhardt, Saifee and other hospitals nearby in Mumbai Central Line. I am I am in most of the hospital working as a cardiac surgeon, heart surgeon. मैं हार्ट सर्जन में स्पेशली बाईपास, वॉल्व सर्जरी, ये सब सर्जरीज मैं करता हूँ। और स्पेशली नया जो सर्जरी आया है जिसमें हम इधर से बाईपास करते हैं, वो बाईपास सर्जरी भी हम आजकल बहुत नियमित रूप से करने लग गए हैं।
यहाँ पे मेरे को as a Sushruta award nominee हिसाब से बुलाया गया है। मैं इनका बहुत तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि मुझे ये अपॉर्चुनिटी दी है।
मी डॉक्टर पृथ्वी वैती, मुंबई इथे माझी प्रॅक्टिस आहे. एस्थेटिक मेडिकल एस्थेटिक्समध्ये माझं प्रॅक्टिस ही आता आठ वर्षापासून आहे. तर त्यात साधारण क्लिनिकल प्रॅक्टिस पेशंटसाठी, त्यांची बेटरमेंट, स्किनसाठी, हेअरसाठी, ओव्हरऑल वेलनेससाठी ही तर चालूच असताना आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्या पुढच्या शैक्षणिक जीवनासाठी मी मॅक इंटरनॅशनल अकॅडमी हेही चालू केले आणि स्किन, हेअर, वेलनेस याचे courses, advance courses, continued medical education जे एक डॉक्टरच्या जीवनात खूप महत्त्वाचं स्थान, एक महत्त्वाचं घटक आहे, त्यावरती आम्ही फोकस करून अशाच क्लिनिकल रुग्णांची सेवा आणि education, medical education, post graduate medical education करता करता माझी निवडणूक आजच्या कार्यक्रमासाठी झाली. आरोग्य दूत सुश्रुत अवॉर्ड हे आज मला इथे ह्यांनी सन्मानित करण्यात येत आहे. त्याच्यासाठी I am extremely thankful and my heart is full of gratitude. Doctor Borkar सरांची तर खूप तारीफ तुम्ही ऐकलीच असा अस असणार. तर या फील्डमध्ये ते किती चांगलं कार्यस्थळ करतात, आमच्यासारख्या लोकांना प्रोत्साहन देऊन आमच्यासाठी त्यांनी असं आयोजन केलं आहे कार्यक्रमाचं, आमच्या कामाची नोंद घेऊन आम्हाला सन्मानित करण्यात येत आहे, ह्याच्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय झोंबाडे यांनी केले, तर आभार राजू बनसोडे यांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी अर्चना पाटील, डॉक्टर सोनाली बोरकर, डॉक्टर शिवानी थोरात, महेश सावंत, खुशबू परिहार, संध्या नागवडे, अर्जुन नोटके, डॉक्टर विजय जाधव, वैशाली तुजारे, राजू बनसोडे, अंकिता बोरकर, विठ्ठल बोरकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
पुणे या ठिकाणी सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन, अहिल्या आरोग्य हेल्पलाईन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशनच्या वतीने महाआरोग्य सन्मान सोहळा हेल्थ आयकॉन अवॉर्डचं आयोजन आपण या ठिकाणी केलं होतं आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सर्व डॉक्टर्स, आरोग्यसेवक आणि आरोग्यदूत यांचा सन्मान सोहळा आपण सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले आहेत. आणि मला खूप आनंद होतो की असा कार्यक्रम भव्य दिव्य या ठिकाणी करून भविष्यामध्ये ह्या सर्व फॅटर्निटीची आपण कौतुकाची थाप दिलेली आहे. भविष्यामध्ये अजून ही चांगल्या प्रकारे सेवा त्यांच्या हस्ते घडो आणि भविष्यामध्ये सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन जे आज सामाजिक कार्यामध्ये चांगल्या प्रकारे आपला ठसा उमटवला आहे, दहा रुपये, एक रुपया, वीस रुपये दवाखान्याची संकल्पना भविष्यामध्ये प्रत्येक खेडेगावात दिसेल अशी मी अपेक्षा करतो. आणि अहिल्या आरोग्य हेल्पलाईनच्या मार्फत मोफत आरोग्य शिबिर, मोफत अपंगांना व्यवस्था, मोफत ॲम्ब्युलन्स ह्या सर्व जे काही योग्य होईल ते समाजाला आम्ही योगदान देत राहील. माझ्यासोबत आज दोन हजार डॉक्टर्स जोडले गेलेले आहेत. तसेच हेल्पलाईनचे आपले आठ कार्यालय आज कार्यरत आहेत आणि भविष्यामध्ये हे झाड अजून मोठं होणार आहे. आणि आज या सर्व ठिकाणी जे काही उपस्थित मान्यवर होते, मी त्या सर्वांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचे चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवता येईल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.